का पण ऑक्टोबर पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा पाऊस कुठे जास्त होणार आहे सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजे या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हांद लागले पूर्व आणि पश्चिमे दरबार देखील पाऊस असणार आहे पण देखील भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे जास्त तिकडे नसणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा पण राज्यात मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी या भागात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून झालं झालं तर तर आज देखील नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं दाराशिव बीड जालना संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर सोलापूर सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परिसरामध्ये आज रात्रीच्याला खूप ठिकाणी विजेच्या सुरू होणार आहे म्हणून हा आंदाज लक्ष हा पाऊस सर्व दूर नाही पण राज्यात मात्र रात्रीपासूनच चांगला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा आनंद लक्ष द्यायचा आणि परत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे आणि दोन नोव्हेंबर मध्ये थंडी येणार आहे म्हणून ज्यांचं कांद्याचा जे कांदा शेतकरी आहे तर तुम्ही काय करू शकता का की कांद्याचं रोप टाकू शकता मका शेतकऱ्याचे फोन आले मका देखील काढायला एकोणतीस तारखे पडून काही हरकत नाही पेरणी करायला देखील काही हरकत नाही म्हणून आंदर लाक्षरीचा पण राज्यात मात्र सध्या आणखीन चार दिवस हा शेवटचा पाऊस पडणार आहे शेवटचा पाऊस असल्यामुळे सरीकडात सर्व दूर पडत नाही फक्त बदलत पडतो म्हणून अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे हा शेवटचा राज्यातला शेवटचा पावसाळ्यातला शेवटचा पाऊस असेल म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत असा एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर एकोणतीस तीस एकतीस एक तारखेपर्यंत तार राज्यात धुई धुके धुराळे देखील येणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र आता चार दिवस पावसाचे असणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा त्याच्या